अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचं दर्शन घेतलंय.
मला खूप आनंद झाला आहे, कारण एरवी कुठेही कुठल्याही गणपतीच्या दर्शनाला आपण गेलो तर तिथे घाई असते ती गणपतीच्या चरणी डोकं टेकवण्याची. पण आज भाऊसाहेब रंगारी, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळातर्फे आम्हाला ही जी छोटीशी अभ्यासाची टूर दिली गेली त्याबद्दल मी विलक्षण ऋणी आहे, कारण आम्हाला जर ही माहिती मिळाली नसती तर एका महत्त्वाच्या इतिहासाला आम्ही मुकलो असतो. इतकं छान बघायला मिळालं की या वाड्यातनं कुठल्या पद्धतीच्या इतिहासाला आणि क्रांतीला सुरुवात झालेली आहे. प्रचंड प्रेरणा मिळाली आणि असं वाटतंय की सव्वाशे वर्षापूर्वी जर या वास्तूमध्ये आपल्या देशासाठी इतक्या धडाडीने आणि निर्भीडपणे काम सुरू केलं गेलं होतं, तर आज आपल्याला कशाची डर आहे? आपण आपल्या देशासाठी सतर्क राहायलाच पाहिजे आणि काम करत राहायलाच पाहिजे, अशी भावना मनात जागृत झाली आहे.
तुम्ही मगाशी इतिहास जाणून घेताना एकूणच एक वाक्य कानावर पडलं की जिथे दर्शनाला जातो तिथे फक्त मंडळाचं नाव कळतं, बाकी काही इतिहास वगैरे किंवा त्या संबंधी काही माहिती मिळत नाही. काय सांगाल?
खरंच आहे, मी ते म्हणाले, मनापासून म्हणाले, कारण पुण्याच्या पाच मानाच्या गणपतींची नावं माहिती आहेत. त्याच्यानंतर आलेल्या लकडी पुलावरून जाणाऱ्या पन्नास शंभर गणपतींना गणपतींची रोषणाई, देखावा मी पाहिलेला आहे. पण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचा मान काय आहे हे इतक्या वर्षामध्ये आज मला पहिल्यांदा कळलं. भाऊसाहेब स्वतः मिरवणूक निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी म्हणून सशस्त्र पहारा द्यायचे. तेच काम त्यांची टीम करते आहे, हा गणपती बाप्पा करतो आहे. सगळ्यात शेवटी हा गणपती विसर्जनासाठी येतो आणि जेव्हा मिरवणूक संपन्न होत असताना, समाप्त होत असताना हा गणपती येतो, तेव्हा या गणपतीतर्फे सगळ्या पदाधिकाऱ्यांना नारळ दिला जातो, श्रीफळ दिलं जातं. हे ऐकून मला खरंच भरून आलं आहे, कारण आपल्या पुण्यातल्या छोट्या छोट्या कृतींमध्ये सुद्धा किती इमोशनल गोष्टी भरलेल्या आहेत आणि हे खरंच कळलं नसतं मी इथे आले नसते तर.
मॅडम, आणखीन एक प्रश्न, गणेशोत्सवादरम्यान तुम्हाला आवडणारी एक गोष्ट?
मी फार टिळकांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणणं फार लहान तोंडी मोठा घास आहे, पण मी त्यांच्या त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं होतं कशासाठी गणपती उत्सव करावा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जाफराबाद तालुक्यातील नांदखेडा गावात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांनी अडवलंय. तर रावसाहेब दानवे यांनी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. मराठा आंदोलकांकडून जोरदार यावेळेस घोषणाबाजी करण्यात आली आहे. बिग बॉस मराठी या लोकप्रिय रियालिटी शो मधील छोटा पुढारी म्हणून ओळखला जाणारा स्पर्धक घनश्याम दरवडे याने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय. नमस्कार, मी वैष्णवी जोशी, आपण पाहताय news Marathi twenty four by seven. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांकडे. राहुल गांधींना बदनाम करण्याचा भाजपने विडा उचललाय असं वक्तव्य आमदार यशोमती ठाकूर यांनी केलंय. राहुल गांधींना बदनाम करण्याचा भाजपने विडा उचलला असून अर्धवट गोष्टी ऐकतात आणि अर्धवटासारखं वागतात, तर राहुल गांधी यांचं वक्तव्य पूर्ण ऐकलं पाहिजे. तसंच ज्या दिवशी समानता येईल त्या दिवसाचा तो विषय, तर भाजपवाल्यांना समानता आणायची नाहीये. राहुल गांधी यांची बदनामी कराल तर खपवून घेणार नाही, देश भरकटला जाणार नाही आहे, तर भाजपवाल्यांनो तुमची नौटंकी बंद करा असं वक्तव्य आमदार यशोमती ठाकूर यांनी केलंय.
नाही, राहुल गांधींना बदनाम करण्याचा त्यांनी विडाच उचललेला आहे. अर्धवट गोष्टी ऐकतात आणि अर्धवटासारखे वागतात, एवढं राहुलजींना घाबरायची गरज नाही आहे. पूर्ण वाक्य आपण ऐकलं पाहिजे आणि पूर्ण वाक्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या दिवशी समानता येईल त्या दिवशीचा विषय आपण करू. पण भाजपवाल्यांना समानता आणायची नाही आहे.
मग या सगळ्या गोष्टी करण्याचा उगाच कशासाठी? मागच्या वेळेला असं स्टेटमेंट काहीतरी केलं होतं आलूचं आणि सोन्याचं, तेही पूर्ण वाक्य सांगितलेलं नाही, आजही पूर्ण वाक्य सांगत नाही आहे. हे असा अशा गोष्टी करून चालत नाही. तुम्ही या देशातले आहे, राहुलजी पण या देशातले आहेत. राहुलजी एका स्वातंत्र्य सैनिकाच्या देशातले राहुलजी आहेत, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या घराण्यातले ते आहेत, काँग्रेसचे ते पाईक आहेत. तुम्ही लोक फक्त बदनामीसाठी काही कराल तर कोणी खपवून घेणार नाही. देशातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे काय झालेलं आहे आणि काय बोलतायत. म्हणून देश काही भरकटला जाणार नाही आहे. तुमची ही नौटंकी बंद करा भाजपवाल्यांना.
काहीही होऊ द्या, विधानसभेत आपला विजय पक्का आहे, असं वक्तव्य सार्वजनिक पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. मतदारसंघात केलेली कामे आणि नियोजनाच्या जोरावर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत गेल्या वेळेसच्या पेक्षा दुपटीने मतं मिळवून आपण विजयी होणार, असा आशावाद पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलाय. ते आज शिवसेनेच्या मेळाव्यात बोलत होते, असं वक्तव्य सार्वजनिक पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय.
ठिकाणी तालुका स्तरीवर मेळावा घेण्यात आलेला आहे, भविष्यातही मेळावा घेण्यात येतील असं सांगितलं. काय उद्देश आहे मेळावा?
जळगाव तालुक्याचा या ठिकाणी बूथ प्रमुखांचा आणि शिवदूतांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आहे. आता धरणगाव तालुक्याचा पुढच्या टप्प्यामध्ये मेळावा घेण्यात येईल. याच्यामध्ये निवडणुकीच्या बाबतीमधल्या आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देणे, त्याचबरोबर सरकारने केलेली कामं, त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी जी कामं केलेली आहेत, सरकारने जी कामं केलेली आहेत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ज्या योजना राबवल्या आहेत त्या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणे हेच काम आता हे साठ दिवस आहे. आणि त्याचबरोबर मतदारापर्यंत पोहोचणे, मतदारांच्या मध्ये आपल्या प्रचार प्रसार करणे, त्यांना आम्ही हेच आवाहन केलं की अठ्ठावन्न महिने आम्ही आपल्याकरता काम केलं आहे, आता दोन महिने तुम्ही आमच्याकरता काम करा, जेणेकरून पुढचे अठ्ठावन्न महिने हे आपले सुखकर जातील.
सालदार म्हणून काम करणार म्हटलंय तुम्ही.
बिलकुल साथदार म्हणून आम्ही जनतेचं काम करत असतो. नेहमी आम्हाला जे ज्या पद्धतीने आमचा मालक काम सांगत असतो त्याचप्रमाणे आम्ही मालकाचं काम करत असतो.
या ठिकाणी उद्धव ठाकरेंची तुम्ही लाच काढल्याचं पाहायला मिळालं की चाळीस आमदार ज्यावेळेला फोडतायत तुम्हाला
मी उद्धव साहेबांच्या बाबतीत नाही बोललो, हे राऊतांच्या बाबतीत बोललो. आपण पूर्ण ऐका, असा गैरसमज करू नका, कारण की उद्धव साहेबांना आम्ही समजून सांगत होतो, पण आजूबाजूचे जे लोक आहेत या लोकांनी त्यावेळेस जर नीट सांगितलं नसतं त्यांना लाज वाटली पाहिजे होती की ज्यांनी आम्हाला ह्या लोकांना बाहेर काढलं.
उबाठा.
ही आम्ही राऊतांच्या बाबतीत बोललो आहे आणि बोललो आहे.
हो, आणि हे आपण गद्दारांच्या बाबतीतही म्हटलेलं आहे की जे या ठिकाणी राहतात मात्र दुसरीकडे जातात, सरळ चालते व्हायचं राहायचं तर शुक्राचार्य.
काही काही कार्यकर्ते आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा काही प्रमाण आहे, एक दोन चार पटक दो एक दोन टक्के ते आम्हाला ऐकायला मिळतं, त्यापेक्षा मग अशी सडकं काम आम्हाला नको आहे.
आम्हाला हे सडकं काम नको आहे. एक दोन पण माणूस आमचा असा असला पाहिजे की त्याच्या पाठीवर शिक्का आहे ना, तर समोरच्याला वाटलं पाहिजे की ये पक्का गुलाबराव पाटील का आदमी है, शिवसेने का आदमी है. बघायची बी हिंमत नाही झाली पाहिजे. त्याला म्हणता कार्यकर्ता. नाही तर इकडे बोलतो तिकडे बोलतो, म्हणजे त्याला काय अर्थ आहे? तू एकीकडे राहा बाबा, एकीचं काम कर. असे आहे थोडंफार ते बोलल्याने सुधरून जातील काही.
हो, राहुल गांधींचं आज एक वक्तव्य आहे, त्याच्यावरून पुन्हा राज्यभरात राहुल गांधींविरुद्ध आंदोलन केलं जात आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये एक वक्तव्य केलं आहे की भारत सुधारला तर आरक्षण संपणार असं वक्तव्य केलं आहे त्यांनी.
राहुल गांधींना बाकीच्या गोष्टी समजल्या असत्या तर कधीच ते पुढे गेले असते, पण ते कसं आहे, बाबल्या रे बाबल्या काम चाललं आहे.
हो, महायुतीमध्ये जवळपास चाळीस जागावर एकमत होत नाहीये. वाद असलेल्या चाळीस जागांची यादी माध्यमांच्या हाती लागलेली आहे.
हे बघा, हे वा वाद चालणारच आहे. तीन तीन पक्ष एकत्र आल्यानंतर हे वाद चालणारच आहे. पण शेवटी वाद संपवण्याकरता नेते लोक प्रयत्न करत असतात, ते कोणतेही पक्ष असोत.
आगामी निवडणुकीमध्ये ठाकरे गट मुस्लिम उमेदवार पण देणार आहे बहुतेक शक्यता वर्तवण्यात येते.
ते काय सांगायची गरज राहिली का आता?
हो, आपले जे विरोधक आहे काही ठिकाणचे फोटो व व्हिडिओ व्हायरल करतात. आपले जे विरोधक आहेत ते काही ठिकाणचे फोटो व्हिडिओ व्हायरल करतात.
हे बघा, आता काल परवाकडे जे गणपतीची पावती फाडायला गेले त्यांच्या गळ्यात फटका टाकला. अरे गणपती बाप्पाचा बाप आहे बापा, गणपती बाप्पा करता सगळ्या पक्षाकडे कार्यकर्ते पावती फाडायला जातात, मग गळ्यात फटका टाकायचा, मग आता भांडवल काहीच नाही ना, मग हे आमच्या पक्षामध्ये प्रवेश केले, ते लोक येऊन आम्हाला संध्याकाळी भेटतात की बाबा आम्ही अशा करता गेलो तर पण अशी चूक झाली. तर हे आता हे शेवटचे प्रयत्न आहेत. पाच वर्ष काहीच करायचं नाही, सीजन आलं की वर्षभर फिरायचं, मग दार बी फिरायचं, मरायच्या पहिले पोचायचं, मग मरतोय का आला त्याच्या घरी, म्हणजे चार वर्ष पाच वर्ष काही करायचं नाही. आमची गाडी कायम चालू असते, त्यामुळे निश्चितपणाने लोक भुलणार नाही. हे आपण आजच्या उपस्थितीमधून पाहिलं असेल की तीन दिवसाची ही आमची तयारी आहे. फक्त हा एकच तालुक्याचा प्रमुख लोकांचा मेळावा होता, दोघं तालुक्याचा लावला असता तर इथं बसायला जागा नसती.
तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. धन्यवाद.